लोकसभेचा निकाल येऊन तब्बल जवळपास एक महिना आता होत आलाय, मात्र एका महिन्याच्या पिरियड नंतर सुद्धा अजूनही महायुतीच्या मनात असेल किंवा भाजपच्या मनात कुठेतरी अजूनही ती खदखद बाकी आहे की यंदाच्या वेळेस महायुतीला अपेक्षेनुसार जागा जिंकता आल्या नाहीत. 45-48चा नारा दिला होता, मात्र त्याच्या जवळपासही जाता आलं नाही, त्यामुळे ती एक खंत अजूनही मनात असल्याचं दिसून येतं. आणि याची वारंवार कारणमीमांसा करत असताना अजित पवारांना बरोबर घेतला हा एक मुद्दा नेहमीच आपल्याला चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजेच लोकसभेचा निकाल लागल्याच्या नंतर सुद्धा संघाकडून करण्यात आलेली टीका असेल किंवा मग आता आमदारांच्या मनात असलेली थोडीशी एक सल असेल, याच सगळ्यावरती बोलताना आज माझ्याबरोबर आहेत संदीप खर्डेकरजी, राज्याचे संघटक म्हणून काम बघतायत, ज्येष्ठ नेते आहेत भाजपमधले. त्यांचं नेमकं या सगळ्यावरती निरीक्षण काय त्यांच्याकडून जाणून घेणार. संदीपजी, काय सांगाल, वारंवार भाजपमधून थोडीशी एक खंत वारंवार अशी जाणवतीये की दादांना बरोबर घेतलं नसतं तर कदाचित पराभव इतका जिव्हारी लागला नसता किंवा मग विजय सहज मिळवता आला असता.
नाही, मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जी खंत आहे ती खंत आम्ही अपेक्षित जागा जिंकू शकलो नाही याची आहे. आम्हा सर्वांनाच खात्री होती की आम्ही 40च्या वर जागा जिंकू आणि अजितदादांची ताकद असेल, एकनाथराव शिंदेंची ताकद असेल आणि देवेंद्रजींनी या राज्यामध्ये संघटना वाढवण्यासाठी केलेलं काम असेल, या त्रिवेणी संगमाच्या जोरावर आम्ही निश्चितपणे 40च्या वर जागा जिंकायला हव्या होत्या. पण दुर्दैवानं तसं घडलं नाही आणि आम्ही काही प्रमाणामध्ये संविधानाविषयीची जी एक अपप्रचार केला गेला, मुस्लिम समाजामध्ये एक जो अपप्रचार केला गेला, या सगळ्यामुळे आम्हाला फटका बसला. पण याचा अर्थ असा नाही की युतीमध्ये काही खतखत आहे किंवा युतीमध्ये कोणाची मनं दुरावली आहेत. एखाद्या कार्यकर्त्याने जर असं मत व्यक्त केलं, आज जे सगळीकडे आपण बघताय चॅनल्सवर वगैरे सर्वत्र हे चालू आहे, त्याचा अर्थ ही भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका आहे असं होत नाही. ते त्या कार्यकर्त्याला एखाद्या काही स्थानिक विषयावर काही एखाद्या बाबतीमध्ये वाटलं असेल म्हणून त्याने ते मत मांडलं, पण त्याचा अर्थ ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे असं नाही.
संदीपजी, जेव्हा निकाल लागला, जसं मी सुरुवातीलाही म्हटलं की संघाच्याकडून पण ऑर्गनायझरच्या माध्यमातून थोडीशी टीका केली गेली अजितदादांवरती, त्याला अजितदादांनी प्रत्युत्तरही दिलं, कोण काय म्हणतंय याच्यावर मी जास्त लक्ष देत नाही वगैरे अशा प्रकारचं त्यांनी प्रत्युत्तर दिलं. काय वाटतंय, थोडंसं संघ पण तुमच्यावरती असेल म्हणजे भाजपवरती नाराज आहे का अजितदादांना सोबत घेतल्यामुळे?
नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही आमची मातृसंस्था आहे आणि भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाचा प्रवक्ता म्हणून किंवा महायुतीचा पुणे शिरूर बारामती लोकसभेचा समन्वयक म्हणून मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं एखादं मत व्यक्त केलं असेल तर त्याच्यावरती प्रतिक्रिया आमच्या केंद्रीय नेतृत्व देऊ शकतं. मी त्याच्यावर निश्चितपणे काही बोलणं हे म्हणजे आगाऊपणाचं पण ठरेल आणि ते संयुक्तिक होणार नाही. पण मला असं वाटतं की संघ हा जेव्हा एखादी भूमिका मांडतो त्याच्यावरती निश्चितपणे विचारमंथन होतं आणि ते योग्य त्या स्तरावर होईल. योग्य त्या स्तरावर त्या सगळ्याची चर्चा होऊन त्याबाबत काय असेल ते आमचे वरिष्ठ ठरवतील.
आज जो व्हिडिओ ज्या माध्यमातून आपण आता बोलतोय की आज सकाळपासून एक व्हिडिओ माध्यमांवरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये शिरूरचा हा व्हिडिओ आहे आणि काही कार्यकर्ते असं म्हणतात की अजितदादांना महायुतीतून बाहेर काढा, त्यांच्यामुळे थोडासा फटका बसतोय. तर स्थानिक पातळीवरती तुम्हाला असं वाटतं का की खरंच कार्यकर्त्यांमध्ये तितकी खंत आहे किंवा खतखत आहे अजितदादांना बरोबर घेतलं?
नाही, मला असं बिलकुल वाटत नाही. महायुती ही भक्कमपणे उभी आहे आणि एकनाथराव शिंदे, devendrafadnavis आणि अजितदादा या तिघांच्याही नेतृत्वाखाली येणाऱ्या विधानसभेला आम्ही सक्षमपणे तोंड देऊ आणि नक्कीच पुन्हा एकदा 200पर्यंत जागा जिंकून महायुतीच सत्तेत येईल याचा मला विश्वास आहे.
संदीपजी, जेव्हा आपण eknathshinde जेव्हा तुमच्या बरोबर आले होते तेव्हा सुद्धा थोडंफार नाराजीचा सूर बऱ्याच स्तरातून आपल्याला पाहायला मिळाला होता. अजितदादांच्या वेळेस ही नाराजी कुठेतरी थोडीशी जास्त असल्याचं पाहायला मिळालं, कारण कायमच विरोधी भूमिका, विरोधी विचारधारा असलेला एक पक्ष आणि त्यांना सोबत घेतल्यामुळे आता असं वाटतं का की अजितदादांना सोबत घेतल्यामुळे फटका बसला लोकसभेला किंवा मग विधानसभेला याचा फटका बसणार नाही याची शुअरिटी आहे का?
नाही, मला असं बिलकुल वाटत नाही की याचा अजितदादांना घेतल्याचा फटका बसला. मला असं वाटतं की महायुतीमध्ये काही गोष्टी आम्ही लोकांपर्यंत पटवून देण्यात, समजावून सांगण्यामध्ये थोडेसे कमी पडलो आणि त्याचा फटका बसला. असं आहे की अजितदादा ही एक सक्षम नेतृत्व आहे. अजितदादा हे एक चांगले, आपण ज्याला म्हणूयात की ॲडमिनिस्ट्रेटर आहेत. प्रशासनावर त्यांची पकड आहे, त्यांची काम करण्याची आपली एक अशी पद्धत आहे. आज पासे त्यांच्या विरुद्ध पडले लोकसभेला, उद्या त्यांच्या बाजूने पडतील. जेव्हा एखादी व्यक्ती 40पेक्षा जास्त आमदार घेऊन आमच्याकडे येते, राज्यातले मोठे मोठे नेते अजितदादांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाकडे महायुतीमध्ये येतात, छगनराव भुजबळ साहेब असतील, सुनीलराव तटकरे साहेब असतील, अनेक मोठे नेत्यांची नावं आपण या वेळेला घेऊ शकतो. त्यावेळेला निश्चितपणे अजितदादांकडे काहीतरी कर्तृत्व आहे आणि म्हणूनच अजितदादा महायुतीमध्ये यावेत यासाठी नेत्यांनी निर्णय घेतला आणि आज ते महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून संपूर्ण राज्यभर प्रवास करतायत, राज्यभर संघटना बळकटीकरण करतायत आणि महायुती पुन्हा विधानसभेला कशी निवडून येऊ शकते याच्यावरती ते काम करतायत.
जेव्हा आता विधानसभा येऊ घातलेल्या आहेत, विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहायला गेलो, तुम्ही जसं आता म्हणला 40 आमदार घेऊन दादा आमच्याकडे आले होते, तर आता असं कुठेतरी वाटतं का की आमदारांचा, भाजपच्याच आमदारांचा मोठ्या प्रमाणात थोडासा रोष पाहायला मिळतोय, तर असं कुठेतरी होऊ शकतं का की महायुतीमध्ये आता जागा वाटपाचा तिढा होईल विधानसभेत, काही अजितदादांच्या गटाला काही जागा मिळतील भाजपच्या वगैरे, असं काही असू शकतं ज्यामुळे आमदार थोडेसे नाराज वाटतायत की आपलं तिकीट जाईल की काय?
नाही, मला असं बिलकुल वाटत नाही. कारण जेव्हा यापूर्वी आम्ही महायुतीमध्ये होतो, ती महायुती नव्हती, ती युती होती शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची. त्यावेळेला सुद्धा भाजप 117 जागा लढवायचा, कधी 171 जागा लढवायचा. म्हणजे त्याही वेळेला आम्ही जागा लढवताना कमी जास्त प्रमाणामध्ये आम्हाला शिवसेनेला जागा द्याव्याच लागायच्या. आज एकनाथराव शिंदे हे तर हिंदुत्वाच्या विचारानं प्रभावित झालेलं नेतृत्व आहे, सर्वसामान्य माणसांना आवडलेलं नेतृत्व आहे. त्यांना जेव्हा देवेंद्रजींनी सोबत घेतलं त्यावेळेला, आणि आता अजितदादांना, की अजितदादांचा सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक वलय आहे, पकड आहे, अशा दोन्ही नेत्यांच्या महायुतीतल्या समावेशानंतर मला असं वाटतं की हे तिन्ही नेते सक्षमपणे जागा वाटपाचा तिढा असा नाहीच आहे, सगळं ठरलंय, व्यवस्थितपणे वाटप होईल, सर्वांचं समाधान होईल, कोणीही या संपूर्ण तिकीट वाटपामध्ये असमाधानी राहणार नाही, सगळ्यांना योग्य ती प्लेसमेंट होईल, योग्य तो त्या जागा मिळतील आणि त्या जागा निवडूनही येतील. त्यामुळे असं कुठेही होईल अशी सुतराम शक्यता नाही.
संदीपजी, तुम्ही आत्ता सांगितलं, म्हणजे पहिल्या प्रश्नाला आपण जेव्हा बोलत होतो तेव्हा तुम्ही म्हटलात की आमची मातृ संघटना आहे, त्यामुळे त्यांनी जर आम्हाला एखादा विचार मांडला किंवा एखादं मत व्यक्त केलं असेल तर त्याच्यावरती आम्ही विचार मंथन नक्कीच करू. तर जर संघाचं सुद्धा तसंच मत असेल आणि आता स्थानिक लेवलचे आपण कार्यकर्ते बघतोय, अगदी छोट्या कार्यकर्त्यांपासून सगळ्यांना थोडंसं वाटतंय की अजितदादांना बरोबर घ्यायला नको होतं, तसंच जर दोन्ही म्हणजे अगदी छोट्या कार्यकर्त्यांनाही वाटतंय आणि मातृ संघटनेलाही वाटतंय, असं जर असेल तर पुढे कुठे विचार होऊ शकतो का?
नाही, मी आपल्याला हे आधी स्पष्ट केलेलं आहे की अजितदादांच्या बाबतीमध्ये जर संघाने काही मत व्यक्त केलं असेल तर त्या मतावर प्रतिक्रिया द्यायला मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. त्याच्यावरती केंद्रीय नेतृत्व काय करायचं ते मंथन करतील, बोलतील, ठरवतील, संघाच्या ज्येष्ठांशी बोलतील. पण भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जर काही गैरसमज असतील या भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या वक्तव्यावरनं कुठंतरी असा संदेश जात असेल की अजितदादा भाजपला नको आहेत, तर निश्चितपणे महाराष्ट्रातलं नेतृत्व आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, आमच्या सर्वांचेच नेते devendrafadnavis असतील किंवा शिरूर, बारामती, पुणे लोकसभा क्लस्टरचे जे प्रमुख आहेत नामदार चंद्रकांतदादा पाटील, ते या कार्यकर्त्यांशी संवाद साधतील आणि निश्चितपणे त्यांना सांगतील की काय वस्तुस्थिती आहे आणि अजितदादांची पक्षाला, महायुतीला कशा पद्धतीची गरज आहे. याच्याबरोबर मी एक गोष्ट निश्चितपणे आज स्पष्ट करू इच्छितो की काही नेते प्रतिक्रिया देतात, चॅनल्सवरच्या प्रतिक्रिया अनेक वेळेला त्याच्यावरची प्रतिक्रिया, एखाद्यानं जे बोलला त्याच्यावरची जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया ज्या वेळेला लोकांपर्यंत येते त्यावेळेला ती फार अशी ज्या तुटक तुटक येते, त्याच्यामध्ये बोलायचं असतं एक, प्रतिक्रिया येते वेगळीच. म्हणजे गमतीचा भाग असा आहे की आज चॅनल्सवरती आपण ज्यावेळेला प्रतिक्रिया देतो त्यावेळेला जसा एक प्रश्न पूर्वी विचारला जायचा की हो किंवा नाहीमध्ये उत्तर द्या, तुम्ही अजूनही तुमच्या पत्नीला मारता का? आता हो म्हटलं तर तुम्ही मारता आणि नाही म्हटलं म्हणजे पूर्वी मारत होता, असं ट्विस्टिंग काही गोष्टींचं केलं जातं. अगदी ताजं उदाहरण द्यायचं तर नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी परवा ड्रग्सच्या विषयावर बोलताना ते नेमकं काय म्हणाले त्याची क्लिप माझ्याकडे आहे. त्यावेळेला चंद्रकांतदादा नेमकं असं म्हणाले की मी जेव्हा पालकमंत्री होतो त्यावेळेला अशा फारशा घटना घडल्या नाहीत, पण त्या घडत नव्हत्या असं नाही. 25 लाखाचं पुन्हा 70 लाखाचं झालं, त्यामुळे अनेक घटना घडतायत. आता याचा संदर्भ ज्यांनी कोणी लावला तो असा लावला की अजितदादा पालकमंत्री आहेत, मग त्यांच्या काळात काहीतरी गैर घडतंय, मग त्याच्यावरनं मिटकरींची प्रतिक्रिया आली, आमच्या स्नेही मित्र आमचे दीपकभाऊ मानकरांची प्रतिक्रिया आली. मात्र जेव्हा ओरिजिनल क्लिप समोर येते आणि त्याच्यामध्ये हेतू स्पष्ट होतात त्यावेळेला मनामध्ये कुठलं किलमिश राहत नाही. म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी आपलं मत व्यक्त करताना आपल्या मतामुळे महायुतीवर काही परिणाम होईल का याचा विचार केला पाहिजे. आपल्याला कुठे देवेंद्रजी, बावनकुळे साहेब, एकनाथराव शिंदे हे काही अशी प्रतिक्रिया देताना दिसतात का? तर ह्याचं उत्तर आहे नाही, ते अशी प्रतिक्रिया देताना कधीच दिसत नाही. त्यामुळे मला असं पक्षाला रिप्रेझेंट करत असताना महायुती अधिक भक्कम कशी होईल आणि येत्या विधानसभेमध्ये महायुतीची सत्ता पुन्हा कशी येईल आणि आम्हाला जे 2.5 वर्ष आमचं वाया गेलं महाविकास आघाडीमुळे ते भरून काढून पुढची 5 वर्ष रयतेच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल तो प्रश्न सोडवण्यासाठी, राज्यामधल्या उद्योगला चालना देण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी खर्च करण्यासाठी आमची जी एक संकल्प आहे तो संकल्प पूर्ण जाण्यासाठी, तडीस जाण्यासाठी महायुती भक्कमपणे येत्या निवडणुकीला सामोरं जाईल आणि आम्ही मोठ्या मताधिक्याने, मोठ्या संख्येने आमचे आमदार निवडून येतील आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येईल असा मला विश्वास वाटतो.
संदीपजी, आत्ता जसं तुम्ही म्हटलात की काही पदाधिकारी किंवा काही छोटे कार्यकर्ते असतात ज्यांच्या प्रतिक्रिया अशा थोड्याशा तीव्र स्वरूपात आक्रमक प्रतिक्रिया येतात, ज्याचा फटका कदाचित महायुतीला बसू शकतो. आता दिवसभरात जी काही एक क्लिप फिरतीये त्यामुळे थोडंसं कुठेतरी परत एकदा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज होतील किंवा तसं त्यांना काही वाटेल, त्याचा फटका परत बसेल असं वाटतंय का?
नाही, मला असं वाटत नाही. आमचे वरिष्ठ हे सर्वांना व्यवस्थित समजावून सांगतील. एखादी भावना आपल्याला, मी निवडणुकीच्या आधीची भूमिका सांगतो. निवडणुकीच्या आधीसुद्धा आपण सर्वांनीच खूप त्याचं आपण म्हणजे सर्व चॅनलवर, वृत्तपत्रांमध्ये, प्रिंट मीडियामध्ये सगळीकडे आलं की हर्षवर्धनजी पाटील नाराज आहेत, विजयराव शिवतारे नाराज आहेत, पण विजय बाप्पू हे पूर्ण शक्ती ओतून त्यांनी काम केलं. नंतरच्या काळामध्ये राहुलदादा कुल असतील, हर्षवर्धनजी पाटील असतील, सर्वांनीच काम केलं. एक लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये जेव्हा बाहेरची व्यक्ती येते त्यावेळेला स्वाभाविकपणे काही लोकांना त्याचा थोडासा अडथळा वाटतो की इतके दिवस आपण एखाद्या विरोधामध्ये काम केलं आणि आज त्या व्यक्तीच्या बरोबर काम करायचं आहे, त्याची स्तुती करायची आहे, त्याचा प्रचार करायचा आहे, असं काही लोकांच्या मनामध्ये येणं किती स्वाभाविक आहे. पण त्याच्यावर मात करून कार्यकर्त्याची योग्य पद्धतीनं समजूत काढून कार्यकर्त्याला वस्तुस्थितीची माहिती देऊन त्याला पुन्हा एकदा महायुतीमध्ये गुंफणं आणि कामाला प्रवृत्त करणं हे तर नेत्याचं कौशल्य आहे. आणि निश्चितपणे आमच्या सर्व महायुतीतल्या पक्षांचे नेते, म्हणजे मी आज जरी आपल्याशी आपण भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी एवढंच बोलत असलो तरी आपल्याला माहीत असावं की RPI सुद्धा या महायुतीचा एक घटक आहे. RPIच्या बरोबरीनं रासप महायुतीचा घटक आहे. अनेक पक्ष, म्हणजे आपण जर अजितदादांकडनं बघितलं तर राष्ट्रवादीमध्ये RPI Sachin Kharat गट आहे. आमच्याकडे People's Republican Party of India Jogendra Kawade गट आहे. आमच्याकडे आज आपण विचार केला तर शिवसंग्राम आमच्याबरोबर आहे, रयत क्रांती संघटना आमच्याबरोबर आहे, जनता दल सेक्युलर आमच्याबरोबर आहे. आपण जर थोडा मोठ्या प्रमाणावर विचार केला तर चिराग पासवानांचा लोक जनशक्ती पक्षसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या बरोबर महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आहे. त्यामुळे एवढे जेव्हा 22-24 पक्ष, लहुजी क्रांती सेना आज ज्यांचं मातंग समाजामध्ये प्रचंड मोठं काम आहे ते आमच्याबरोबर आहेत. आणि लहुजी क्रांती सेनाच्या मध्ये सुद्धा मातंग आघाडी आहे, ते सुद्धा आमच्याबरोबर आहेत.
ह्या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर 22-24 पक्षांची मोठ बांधून त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तन घडवायचं आणि हे परिवर्तन केवळ सत्तेचं नाही तर लोकांची मनं जिंकायची, सर्वसामान्य माणसाला अपेक्षित असलेलं राज्य त्याला द्यायचं, सर्वसामान्य माणसाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवायच्या, लोकांचं जीवन सुखकर करायचं, हे तर नरेंद्र मोदींनी शिकवलंय. मग पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे गेले 10 वर्ष लोककल्याणकारी कार्य केलं त्याला अनुसरून महाराष्ट्रात सुद्धा महायुती काम करेल आणि कोणाच्या मनामध्ये काही संभ्रम असतील तर ते संभ्रम दूर केले जातील आणि एक गठ्ठा एक दिलानं कुठल्याही प्रकारचे मनभेद न होता महायुती काम करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
शेवटचा प्रश्न आहे संदीपजी, थेट प्रश्न विचारते तुम्हाला की फॉर्म्युला ठरलाय किंवा काही जास्त काय म्हणतात मतभेद होणार नाहीत किंवा वादविवाद होणार नाही, तिढा होणार नाही असं तुम्ही म्हटलात, काय नेमकं फॉर्म्युला काही झालंय का अंतर्गत चर्चा?
फॉर्म्युला हा शेवटी आमचे नेते बसून ठरवतीलच, प्रदेशाध्यक्ष त्याचे मुख्य असतात आणि देवेंद्रजी आमचे नेते आहेत, हे चर्चा करून तो फॉर्म्युला ठरवतील. पण लोकसभेच्या आधीसुद्धा अशा वावड्या उठल्या होत्या की आपसामध्ये मतभेद होतील, राष्ट्रवादीला पुरेशा जागा मिळणार नाहीत, एकनाथरावांना शिवसेनेला पुरेशा जागा मिळणार नाहीत. पण ऑल is वेल, सर्वांना हवे त्याप्रमाणे जागा मिळाल्या आणि सर्वांनी त्या ताकदीनं लढल्या. असं कुठं झालं नाही की भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला एकनाथराव आले नाहीत किंवा राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या प्रचाराला देवेंद्रजी गेले नाहीत. किंबहुना आमच्या मनामध्ये खंत आहे की आम्ही सुनेत्रा वहिनींची जागा जिंकू शकलो नाही, खंत आहे. मी आपल्याला सांगतो की सुनेत्रा वहिनी निवडून याव्यात यासाठी देवेंद्रजी तर अथक प्रयत्न करत होतेच, पण प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब हे स्वतः बारामतीच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी अनेक बैठका घेतल्या. आमचे निरीक्षक दिनेश शर्माजी जे उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा या ठिकाणी 2 दिवस येऊन बसले होते. त्यांनी सगळा आढावा घेऊन बूथ लेवलपर्यंतचे कार्य ते काम करतायत का नाही हे बघितलं. इतकं आमची मनं एक झालेली आहेत. आणि अजितदादांनी सुद्धा भल्या पहाटे पुण्यामध्ये आपल्याला माहीत असेल तर मुरलीधरांना मोहोळ यांच्या विजयासाठी बैठक घेतली. अनेक ठिकाणी राज्यामध्ये जाऊन त्यांनी प्रवास करून प्रचार केला. एकनाथराव तर पायाला भिंगरी लावून फिरत होते दिवसरात्र. त्यामुळे एक विशिष्ट गट हा प्रयत्न करतोय की महायुतीमध्ये वितुष्ट यावं. समाजातला तो एक घटक आहे की ज्याला महायुती एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम करतीये हे बघवत नाही आणि ज्यांनी पंतप्रधान narendramodi तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ नये, NDA पुन्हा सत्तेत येऊ नये, या सगळ्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी सोशल मीडियाचा वापर केला, डिजिटल मीडियाचा वापर केला, प्रिंट मीडियाचा वापर केला, अनेक प्रकारे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, विविध माध्यमातून त्यांनी लोकांची मनं कलुषित करण्याचा प्रयत्न केला, पण त्या घटकांना यश मिळालं नाही. मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती सत्तेत येईल, हा माझा आपल्याला शब्द आहे.
नक्कीच आपण बघितलं की संदीप खर्डेकर माझ्याबरोबर होते. त्यांचं असं थेट म्हणणं आहे की जरी कुठल्या पदाधिकाऱ्याने किंवा कार्यकर्त्याने अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली असली तरीसुद्धा अजूनही आमच्यामध्ये कुठेही मनभेद नाही आहेत, मतभेद नाही आहेत, आम्ही सगळे एक गठ्ठा एक दिलाने विधानसभेला सामोरे जाऊ असं ते म्हणताना दिसत आहेत. अर्थात बऱ्याच ठिकाणी अजूनही खदखद आहे, मात्र तरीसुद्धा वरिष्ठांकडून, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून या सगळ्या कार्यकर्त्यांची जी थोडीफार कुठे मनं दुखावली गेली असतील त्यांचं निरसन करण्याचा आम्ही प्रयत्न करू असं ते म्हणतात. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये हे सगळे कार्यकर्ते खरंच एक दिलाने एकत्र येऊन विधानसभा लढवतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्या कुठेतरी एक चर्चा चालू आहे की भाजपला अजितदादा नकोसे आहेत का, त्या चर्चा थांबतात का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.